तानसा भातसा आणि वैतरणा धरण आणि एक विठ्ठल रुक्मिणीचं सुप्रसिद्ध मंदिर फारसं लांब नाही आहे. ठाणे जिल्ह्यापासून पालघर जिल्हा, तेथील एक छोटंसं शहर वाडा. या वाड्यामधल्या एका वस्तीवरती म्हणजेच शेतामध्ये जी काही बाग लावली आहे, थोडीशी एकर 2 एकर बाग बगीचा लावलेला आहे आणि जवळच शेतातल्या वस्तीतलं जसं घर असतं, एक 2-3 खाणाचं घर, पत्रे किंवा ताडपत्री असे काही टाकून एक साधं सुधं घर तयार केलेलं असतं वस्तीमध्ये राहण्यासाठी. गरीब शेतकरी कुटुंब आहे, तेवढ्या जमिनीत मिळेल ते पिकवून त्याच्यावर गुजराण करणारं कुटुंब आणि साधारणतः 11वी 12वीतली मुलगी. आता ह्या वाड्यामध्ये पर्टिक्युलरली या शेतकऱ्याच्या घराकडे अनेक लोकांचा लोंढा चालू आहे. आता ते वस्तीतलं घर बघण्यासाठी का त्यांनी रानात लावलेले बागबगीचा बघण्यासाठी का तानसा भातसा हा जो धरणाचा भाग आहे तिथून जे प्यायचं पाणी पुरवलं जातं मुंबईला, ते पाणी त्यांनी काही वेगळ्या योजना करून शेतापर्यंत आणले ते बघण्यासाठी? <laughs> बिलकुल नाही. ही 11वी 12वीतली जी मुलगी आहे तिला साधारण 3 एक वर्षापूर्वी तिच्याच शेताच्या आसपास एक छोटासा कावळा, त्याला पिल्लूही म्हणता येणार नाही, थोडं बऱ्यापैकी मोठं होतं, पण ते जखमी होऊन पडलेलं दिसलं. आता तेव्हा ती 8वी 9वीत असेल. कनवाळू मन, त्या पक्षाला घेऊन ती त्या वस्तीवरच्या घरी आली. मग तिच्या आईवडिलांनी तिने सगळ्यांनी मिळून त्याला बरं केलं, त्याचं काय असेल ते औषध पाणी केलं. त्याला त्या बरं होईपर्यंत त्या कुटुंबाचा जो लळा लागला, त्यामुळं त्यांनी दिलेल्या प्रेमाने, त्यांनी खाऊ घातलेल्या घासाला जागायचं हे त्या पक्षाला आपसुकच समजलं. आणि कळतं प्राण्यांना, माणसं उलटतात पण खाऊ घातल्यानंतर पक्षी प्राणी हे कदापिही उलटत नाहीत. हाच त्या माणसात आणि पशुपक्ष्यांमध्ये फरक आहे. कधीही विसरत नाहीत. तुम्ही एखाद्या छोट्या कुत्र्याच्या पिल्लाला, तो समजा एखाद्या तारेत अडकला असेल, आणि तुम्ही त्याला जर त्यातनं वाचवलं आणि त्याला जर त्याच्या जखमांवर उपचार केले, एक 4-8 दिवस तुम्ही त्याला गोंजारलं, सांभाळलं, त्याला हवं नको पाहिलं, तर त्या 8-10 दिवसातली सेवा तो प्राणी, तो कुत्रा कितीही मोठा होऊ द्या, तो त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमचे हे उपकार विसरत नाही आणि तुम्हाला अतिशय प्रेम देतो तो. हे पाहतो आपण. एका तर छोट्या व्हिडिओत असंही पाहण्यात आलं की 4-5 चित्ते त्यांना बालपणी ज्यांनी पाहिलं त्याच्या बिछाण्याजवळ येऊन रात्री झोपतात. विचार करा, हे निशाचर प्राणी रात्री जास्त झोप घेत नाहीत, पण ते आपल्या मास्टर ज्याला म्हणतो आपण, ज्यांनी सांभाळलं आहे, ज्यांनी आपली काळजी घेतली आहे, केअरटेकर, त्या व्यक्तीला कधी विसरत नाहीत. तो जिथं झोपला आहे त्याच्या बाजूला येऊन प्रेमाने त्याच्याजवळ झोपतात. एखाद्या शेतामध्ये आपण बैल गाय पाळतो, त्यांचं बछडं होतं, त्या बछड्याला लहान जन्माला आल्यापासून तो मालक खूप प्रेम देतो. ती त्याची माऊली गाय हा त्या वासराला प्रेम करत असताना ती गाय या मालकाला चाटत असते. ते चाटणं म्हणजे ती पावती आहे की अरे तू माझ्या पिल्लाला किती छान बघतोयस, किती छान गोंजारतोयस. हा त्या प्राण्यांना व्यक्त होण्याचा एक प्रकार आहे त्या प्राण्यांचा. तर असं हे प्रेम आपल्याला या प्राणीमात्रांकडनं मिळू शकतं. ते कायमचं त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते प्रेमच देतात. अगदी एखादं लहान मूल गोठ्यात पाळलेल्या गाईच्या अगदी चेहऱ्याजवळ जाईल, त्या चेहऱ्यावरनं हात फिरवेल, तिच्या पायावर ती स्वतःचा पाय ठेवून तिच्या अंगावर मस्ती करेल, बसेल, पण ती गाय, तो बैल काय असेल ते त्या लहान मुलाला एकही खरचटलेली इजासुद्धा करत नाहीत. हा विश्वास, हे प्रेम जेव्हा आपण त्यांना देतो तेव्हा ते आपल्याला भरभरून देतात. असंच काहीसं हा वाडा हा जो विभाग आहे त्या विभागातल्या या मुलीच्या घरी घडला. ही मुलगी 9वीत, तिने घरी आणलं, त्या कावळ्याला बरं केलं आणि बरं करता करता त्याच्याशी ती तिच्या वयानुरूप गप्पा मारायची. त्याचं नाव ठेवलं काळ्या म्हणून. काळ्या म्हणलं की तो ओ म्हणायला लागला. इथून सुरुवात झाली. ती काका म्हणायची कोणाला, वडिलांच्या भावाला, तो पण काका बोलू लागला. परतू म्हणून कोण तिचा भाऊ असावा बहुतेक, ती परतूला हाक मारली की तो परतू म्हणायचा प्रयत्न करायला लागला आणि त्यात त्याला यश मिळालं. तो त्या भावाला पण हाक मारतो, तो समोर दिसला तरी तो हाक मारतो, तिच्या बाबांना हाक मारतो, तिच्या आईकडनं जे पाहिजे ते मागून घेतो. असा तो माणसांप्रमाणे ते जसं मराठी बोलतात तसा हा कावळा मराठी बोलायला लागला. अर्थात तिचा हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा आपल्या मनसेचे एका विभागाचे अध्यक्ष आहेत अविनाश जाधवजी, हे सगळ्या त्यांची मित्रमंडळी यांना सगळ्यांना घेऊन नक्की काय आहे हा प्रकार, कावळा खरंच बोलतो का, का व्हिडिओ फेक आहे, का उगीच काही व्हायरल करतात, म्हणून त्यांनी आपल्या मित्रांकरवी तो पत्ता हुडकून काढला आणि त्या पत्त्यावर हे 8-10 लोक पोहोचले. आता ते तिथं गेल्यानंतर तो कसा बोलला कावळा वगैरे तो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला आहे. अर्थात मनसे नेहमीच फाईट करते मराठीसाठी आणि परप्रांतीयांनी आल्यानंतर इथं आल्यावर तरी मराठी भाषा शिकली पाहिजे. हा साधा विचार आहे, हा साधं गणित आहे. तुम्ही ज्या ठिकाणी जाऊन पोट पाणी भरताय, उपजीविकेची साधनं तुम्हाला ज्या महाराष्ट्रामध्ये मिळतात, मुंबईमध्ये मिळतात, जर मग तिथल्या लोकांची भाषा तुम्ही शिकत नसाल, 25-25 वर्ष शिकत नसाल, या मर्मावर त्यांनी अविनाश जाधवजींनी बोट ठेवलं. आणि त्यांनी त्या व्हिडिओमध्ये बोललेतसुद्धा की मला ह्याचं कुतूहल वाटतं की एक ही छोटीशी मुलगी जी आत्ता 12वीला गेली आहे, ती 8वी 9वीत असताना एखाद्या कावळ्याला जखमी अवस्थेत घरी आणते काय, बरं करते काय, त्याच्याशी गप्पा मारत मारत तो मराठी शिकतो काय, तो कावळा चक्क त्या घरातल्या लोकांसारखा पूर्ण मराठी शब्द, त्याच्याकडं खूप मोठी डिक्शनरी तयार झाली त्या कावळ्याकडं, तो अस्खलित मराठी बोलतोय हे पाहून अविनाश जाधवजी यांनी स्वतःचं मत प्रदर्शित केलं की जर 25 वर्ष राहिलेला एखादा परप्रांतीय हा जर त्याच्याच भाषेत मी बोलीन, मराठी नाही शिकलो मी, मला मराठी येत नाही, असा हेका जर तो ठेवत असेल, सोडतच नसेल हा हेका. अर्थात त्यांनी मनसे स्टाईलनी माज हा शब्द वापरला, मला तसा वापरता येणार नाही कारण मला तेवढे अधिकार नाही आहेत याची मला जाणीव आहे, पण हा हेका ते सोडत नाहीत याचं शल्य त्यांनी बोलून दाखवलं. आणि खरोखर या मूक प्राण्यांकडनं माणसाने शिकलंच पाहिजे हे मला तंतोतंत खरं वाटतंय. कारण प्रेम, आपुलकी, वात्सल्य, ममता जेवढी आपण त्यांना देऊ त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीने ते आपल्यावर प्रेम करतात हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. कुत्र्यांच्या विषयी खूप काही चाललेलं आहे, पण त्या कुत्र्याच्या जवळसुद्धा कधीकधी आपल्याला कळतं की लहान मुलांवर अटॅक केला आहे, पण कधीकधी अशाही गोष्टी दिसतात ना की अत्यंत लहान मुलं 3 वर्षाची, 2 वर्षाची कुत्र्याच्या अगदी तोंडाच्या जवळ जाऊन त्याच्या चेहऱ्यावरनं हात फिरवतात, त्याची शेपटीला हात लावतात, त्याच्या अंगावरनं हात फिरवतात, ते कुत्रं काही नाही लाड करून घेतं. अशी पण उदाहरणं आहेत ना. त्यामुळं प्रत्येक गोष्टीत हे प्लस मायनस जे असतात त्याच्यातलं प्लस गोष्टी आपण घेऊयात. हा कावळा बोलायला शिकला हे त्या कुटुंबाचं स्किल आहे.
त्याने यांना प्रेम लावलं, लळा लावला, ते त्याला खाऊ पिऊ घालतात, त्याच्या आवडीनिवडी बघतात, तो त्यांच्या घरापासून उडत जातोसुद्धा लांब, पण पुन्हा त्या घरी येतो. हे विशेष. त्या घरापासून तो दूर जात नाही जास्त. त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा त्याला लळा लागला आहे आणि त्याला हाक मारल्यानंतर तो कुठेही असला तरी तो त्या हाकेला ओ देत येतो उडत. अतिशय एक चांगला व्हिडिओ, चांगली घटना. आपल्या पुण्यापासून सुद्धा जास्त दूर नाही आहे वाडा, ठाण्यापासून जवळ आहे. त्यामुळं एक चांगला व्हिडिओ बघण्यात आला आणि त्यालाच मनसेने लावलेली ही झालर स्वतः तिथं व्हिजिट करून आपल्या मनातलं शल्य, आपल्या मनातली इच्छा त्यांनी बोलून दाखवली, ती पण अतिशय वास्तवाला धरून आहे. म्हणून अविनाश जाधव यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो, मनसेचं अभिनंदन की असा एक थोडासा दाखला देऊन आणि सरकारने या मुलीला पुरस्कार दिला पाहिजे अशाही त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरोखर एक प्रोत्साहित करणारी स्पृहणीय अशी बाब आहे त्या मुलीचं. तिने जे दाखवलं कावळ्यावरती प्रेम, लोक पोपट पाळतील, कबुतरं पाळतील, निरनिराळे पक्षी पाळताना आपण बघतो, लव बर्ड्सचा खजिना आहे कित्येक घरी, पण कावळ्याला लोक क्षुद्र मानतात. कावळा फक्त तुम्हाला पिंडाला शिवायला लागतो तेव्हा तुम्ही कावळ्याला नमस्कार करता, पण इतर वेळी कावळा तुमच्या जवळनं गेला तर तुम्हाला तो अपशकून वाटतो. कावळा जर तुम्ही रस्त्याने चालला आणि तुमच्या जर मस्तकापाशी येऊन त्याने काही तुम्हाला शिवलं तर तुम्हाला तो अपशकून वाटतो. अशा परिस्थितीत माणसाच्या या अशा काही विचित्र संकल्पना असताना सुद्धा त्या मुलींनी हा कावळा पाळणं आणि तो त्यांच्याप्रमाणे मराठीत बोलायला लागणं, त्या घरचा सदस्य असल्यासारखा तो तिथं वावरतो आणि सारखा तो काहीतरी वटवट चालू असते त्याची. त्या परतूला हाक मारतो, त्या मुलीला हाक मारतो, काकाला हाक मारतो, त्या माईला हाक मारतो, जेवायला दे म्हणतो. जेवला का म्हणल्यावर चक्क माणसासारखा तो हो म्हणतो जेवला असेल तर. अशा ह्या सगळ्या गोष्टी पाहायला खूप छान वाटतं. एक अप्रूप गोष्ट घडलेली ती तुमच्या मनापर्यंत पोहोचवावीशी वाटली आणि अविनाश जाधवजी यांनी पण ते जे काही तिथं व्हिजिट केली ती पण गोष्ट खूप छान वाटली मला. त्यांनासुद्धा त्यांच्या पुढील कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा आणि अर्थातच मनसेलासुद्धा नेहमीच मनपूर्वक शुभेच्छा.